शब्दामध्ये प्रेमाचं वर्णन करता येत नाही. मी पुरुषोत्तम महाराजांना, सोपान महाराजांना म्हटलं, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. किती खूप या शब्दावर जोर दिला म्हणजे माझं या दोघांवर प्रेम असेल हो. प्रेमाची परीक्षा तर इतकी गोड आहे की जेव्हा ते व्यक्त केलं जातं तेव्हाच ते संपून जातं. म्हणून ते व्यक्त करू नये कधी नाही. हा माझा तो माझा, हा सोयरा तो सोयरा, असं ज्याला कायम म्हणावं वाटत असेल समजावं याचा कोणी सोयरा नाही, हा एकटाच आहे. प्रेम सांगता येत नाही. प्रेम नये सांगता बोलता दाविता, अनुभव चित्ता चित्त जाणे. चित्ताचा विषय चित्त पाहून घेईल. तुम्ही काय त्या फांद्यात पडता, पाहिल ना तो. कधी कोणत्या मायेनं जगातल्या सांगितलं लेकरावर माझं प्रेम आहे. मी तुम्हाला काही ओव्या सांगतो ऐका. प्रेमाचा जिवाळा पूर्ण भावार्थाची ऊन कोण जाणता, मी एक श्रीकृष्ण जाण इतरासी जाण कळेना. मज गोपिकांची कोण गोडी, त्यांच्या निज प्रेमाची जाती चोखडी, या लागी मज त्यांच्या आवडी अति गाडी उद्धवा. कुब्जा काय सुंदर होती, तिच्या प्रेमाची मज प्रीती. राधा प्रार्थी मी वना प्रती, काय विषयासक्ती लागोनी. काय भक्ती केली गोपाळी, काय ती सोडी की ओळी. त्यांचे उचिष्ट मी कवळगिडी, प्रेम सम्मेडी डुलत. पांडवांच्या बाचे मी काय लागे, त्यांचे बेमटे सोशे अनेगे. मी तो सुदाम्याच्या पाया लागे, काय त्याचे निपांगे पांगलो. काय माझी क्षीण झाली शक्ती, त्या गोपिका मज दावी बांधिती. त्यांच्या निज प्रेमाची जाती मी सोय श्रीपती पोखितो. मी काय अन्नासी दुकाळलो, तो यज्ञ पत्न्यासी मागू गेलो. मी तो भावार्थाचा भुकेलो, प्रेमाच्या पावलो पाहुनेरा. अरे ज्यांनी ज्यांनी प्रेम दाखवलं त्यांच्या मी लांब गेलो, आणि ज्यांनी दाखवलंच नाही त्यांच्या मी जवळ गेलो. प्रेमाचा आविर्भाव आणणाऱ्या दुर्योधनाला सोडून विदुराच्या घरात कन्या खाणारा हाच आहे ना. प्रेम अनिर्वचनीय, ती शब्दाच्या अतीत आहे. आणि चौथी गोष्ट आहे संत अनिर्वचनीय. तुम्ही त्यांच्याबद्दल काही बोलू शकत नाही, पण महाराज तुम्ही अभंगच त्यांचा महिमा सांगणारा घेतला. नाही प्रतिज्ञा मात्रेन वस्तू सिद्धिर्भवती किंतु लक्षण प्रमाणाभ्याम वस्तू सिद्धिर्भवती. वस्तूची सिद्धी होण्याकरता तुम्हाला संत जीवन आमच्यासारख्या साधकाला सांगावंच लागेल. किती महिमावान जीवन आहे हो. सर्वसामान्य व्यक्ती संतांच्या महिम्याच्या प्रेमात पडेल यात काय नवल आहे. स्वतंत्र सुखाचा अधिपती असलेला जगन्नियंता परमात्मा त्याला सुद्धा देवपण विसरून संत महिम्यात सेवेला जावं लागतं. हे त्यांचं मोठेपण तुकोबाराय सांगतात सेवेला निवडलेल्या अभंगाच्या पहिल्या चरणात.
संतांचे हे सुख झाले या देवा, संतांचे हे सुख झाले या देवा.
संताचे हे सुख झाले या देवा, संताचे हे सुख झाले या देवा,
संतांचे हे सुख झाले या देवा, संतांचे हे सुख झाले या देवा.
संताचे हे सुख झाले या देवा, संताचे हे सुख झाले या देवा.
मनवोनी सेवा करितासी, मनवोनी सेवा करितासी, हो हो तेथे माझा काय कोण तो विचार, तेथे माझा काय हो कोण तो विचार. सेवा करितासी, मनवोनी सेवा करितासी, हो हो तेथे माझा काय कोण तो विचार, तेथे माझा काय कोण तो विचार. संताचे हे सुख झाले या देवा, मनवोनी सेवा करितासी, हा मनवोनी सेवा करिता, मनवोनी सेवा करिता.
संताचे हे सुख झाले या देवा, मनवोनी सेवा करिता, करिता.